मित्रांनो नमस्कार. आपला नीटचा रिझल्ट लागण्याच्या अगोदर अशी कोणकोणते कामं आहेत की जे आपण करायला पाहिजे, कोणते डॉक्युमेंट्स की जे आपले तयार असायला पाहिजे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतोय. जर समजा वेळेवर ऍडमिशन जर कॅन्सल झाली तर आपल्या केलेल्या अभ्यासाचा काहीही फायदा होणार नाही, तर त्यामुळं डॉक्युमेंट्स क्लिअर असायलाच पाहिजे. तर त्यामुळं Neet Result लागण्याच्या अगोदर सर्व कॅटेगरीज वाल्यांनी, मग तुम्ही ओपन मध्ये असाल, ओबीसी मध्ये, VJ, NT, SC, ST कोणत्याही कॅटेगरीमध्ये जरी असाल तरी सुद्धा तुमच्या फाईलला मी सांगितलेले डॉक्युमेंट्स असायलाच पाहिजे, अपडेटेड डॉक्युमेंट्स ते असलेच पाहिजे. तर सुरुवात करूया. नंबर 1चं जे डॉक्युमेंट्स आहे तर ते आहे नीटचं तुमचं भरलेला ऍप्लिकेशन फॉर्म की जो तुम्ही NTA ला फिल केलेला होता. तर हा फॉर्म जर तुमच्याकडे नसेल तर नक्की त्याची PDF तुमच्या व्हॉट्सअपला असेल, कुठेतरी शेअर केलेली असेल, कलर प्रिंटमध्ये हा फॉर्म तुम्हाला काढून ठेवायचा आहे आणि फाईलला व्यवस्थित लावून ठेवायचा आहे, कारण ऍडमिशन होईपर्यंत सुद्धा या फॉर्मचं काम आपल्याला पडू शकतं. NTA चं कन्फर्मेशन पेज, भरलेला फॉर्म हे तुमचं पहिलं डॉक्युमेंट्स की जे Neet Result लागण्याच्या अगोदर तुम्ही तयार करून ठेवा. आता तुम्हाला वन बाय वन सर्व तुमच्या फाईलला आहे का तर हे चेक करत घ्यायचंय. नोट करा की नेमके मी कोणते डॉक्युमेंट सांगतोय. वेळेवर आपल्या विद्यार्थ्याची आपली स्वतःची धावपळ व्हायला नको. आता नंबर 2चं जे डॉक्युमेंट्स येतं तर ते आहे नीटचं ऍडमिट कार्ड. आता या ऍडमिट कार्डमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न की जे व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये सुद्धा होते की सर ऍडमिट कार्ड आम्ही नेलं सोबत ते जमा करून द्यावं लागलं आणि आता सध्या जे ऍडमिट कार्ड आहे तर त्यावर इन्व्हिजिलेटरची सही नाही, वर्गावरचे जे पर्यवेक्षक आहेत तर त्यांची सही आता या ऍडमिट कार्डवर नाही. मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? मित्रांनो लक्षात घ्या, जर समजा तुमच्याकडे ऍडमिट कार्ड नसेल तर तुम्ही अजूनही त्याची प्रिंट काढू शकता. कलर प्रिंट घ्या, त्या प्रिंटवर तुमचा postcard size photo, passport size photo, तुमचा थंब, सही, सेल्फ डिक्लेरेशन ही सर्व माहिती भरा. इन्व्हिजिलेटरच्या सहीचं आपल्याला काम नसतं, आपल्याला फक्त हा जो ऍडमिट कार्डचा फॉर्मॅट आहे कलर प्रिंटमध्ये असायला पाहिजे आणि सर्व माहिती तुम्ही भरायला पाहिजे. तर हे तुमचं सेकंड नंबरचं डॉक्युमेंट्स की जे तुम्ही आतापासनं तुमच्या फाईलला तयार ठेवा. समोर जे आपलं अतिशय महत्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते अकॅडमिक डिटेल्समध्ये येणार आहे. जसं की समजा आपण 10वी पास केलेली आहे तर 10th स्टँडर्डचं जे मार्कशीट आहे ज्यावर गुणपत्रक असं लिहिलेलं आहे तर ते तुमच्या फाईलला असायलाच पाहिजे. सोबत एक 10thचं प्रमाणपत्र लिहिलेलं एक सर्टिफिकेट आहे की ज्याला आपण पासिंग सर्टिफिकेट असं म्हणतो, तर हे सुद्धा आपलं फाईलला आहे का नक्की चेक करून घ्या. 10वीचे 2 डॉक्युमेंट्स, एक मार्कशीट, दुसरं पासिंग सर्टिफिकेट ज्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो, काही भागांमध्ये याला सनद सुद्धा म्हटलं जातं. तर हे 10वीचे 2 डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार ठेवायचे. यानंतर आपण 12वीच्या डॉक्युमेंट्सचा विचार करूया.
जर समजा तुम्ही 12वी फ्रेश असाल तर तुमच्याकडं सध्या नीटचा रिझल्ट येण्याचा बाकी आहे, कारण आपण व्हिडिओ थोडा लवकर 12वीचा रिझल्ट येणं बाकी आहे, आपण व्हिडिओ थोडा लवकर बनवतोय. जर तुमच्याकडं 12वीचं अगोदरचा रिझल्ट तुमचा आलेला असेल, तुम्ही रिपीट केलेला असेल तर 12वीची मार्कशीट आणि 12वीचं प्रमाणपत्र म्हणजे थोडक्यात पासिंग सर्टिफिकेट हे दोन्ही तुमचे तयार असायला पाहिजे. आणि 12वीचं एक पुढचं अतिशय महत्वाचं डॉक्युमेंट्स, जर तुम्हाला आउट ऑफ स्टेट ऍडमिशन करायचं काम पडलं, डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जायचं काम पडलं तर तुमचं मायग्रेशन सुद्धा तयार ठेवा. आता 12वीची तुमची LC लागणार, LC that is leaving certificate की ज्याला आपण TC म्हणतो, तर ही TC तुमची ओरिजिनल असायला पाहिजे, डुप्लिकेट असायला नको, म्हणजे दुय्यम प्रत नको. तुमची ही ओरिजिनल TC फाईलला आहे का चेक करत घ्या. मी आतापर्यंत जे डॉक्युमेंट सांगितले ते तुमच्या लक्षात आले असतील. नीट NTA चा भरलेला फॉर्म, ऍडमिट कार्ड, 10वीचे 2, एक गुणपत्रक एक प्रमाणपत्र, 12वीचे 3, एक गुणपत्रक, प्रमाणपत्र आणि LC. आणि जर फ्रेश असाल तर निकाल लागेपर्यंत थांबा, ते तुमच्यापर्यंत येऊन जाईल. ओके, आता यानंतर पुढचे जे डॉक्युमेंट्स आहेत की जे सर्वांसाठीच कंपल्सरी आहेत, एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल सर्टिफिकेट. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असा मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र डोमासाईल असणं गरजेचं आहे जर आपल्याला 85% स्टेट कोटामधून काउन्सिलिंग करायचं असेल तर. neet ug counseling प्रक्रिया ही आफ्टर Neet Result सुरू होत असते, पण त्या अगोदर जर तुम्हाला jijau अकॅडमीचं मार्गदर्शन पाहिजे असेल नक्की तुम्ही पेड काउन्सिलिंगचा विचार करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबत कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ पिन केलेला आहे तर तो नक्की बघून घ्याल. आता एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल सर्टिफिकेट हे याच वर्षी काढलेलं असायला पाहिजे का, तर असा काही रूल नाही. तुमचं एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल सर्टिफिकेट यावर व्हॅलिडिटीचा विषय नसतो, तर त्यामुळे ते अगोदरचं काढलेलं असेल तरी सुद्धा चालतं. फक्त ते ओरिजिनल आहे का की झेरॉक्स आहे तर हे नक्की चेक करा. तर यासाठी एक सविस्तर व्हिडिओ अगोदर बनवलेला होता आपण, पण कलर प्रिंटमध्ये असेल तर खूप चांगलं. आता त्यावर राईट टिक असायला पाहिजे. आता यानंतर पुढचं जे सर्वांसाठीच कंपल्सरी आहे तर ते आधार कार्ड, म्हणजे थोडक्यात आपलं ID proof जे आहे तर ते तयार असायला पाहिजे. ID proof तुम्ही आतापासनं अपडेटेड ठेवा. तुमचं आधार कार्ड तुम्ही अपडेट करून घेतलेलं आहे का आणि कधी केलेलं आहे तर हे नक्की चेक कराल, म्हणजे सर्व तुमचं जे अपडेटेड आहे तर ते फाईल बनवून जाईल. आता यानंतर तुमच्याकडे जर वोटर ID असेल तर तो सुद्धा चालेल, पण वोटर ID नसला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. वोटर ID पाहिजेच असं काही गरजेचं नाही, कंपल्सरी नाही. आता जर समजा तुम्ही गॅप घेतलेला असेल तर तुमचं 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एक नोटरी केलेलं किंवा सेल्फ ॲफिडेविट असं गॅप सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट्स की जे सर्वांसाठीच गरजेचे आहेत आणि सोबत तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा तुम्ही इन्कम सर्टिफिकेट काढून ठेवावं, 1 वर्षाचं सोबत 3 वर्षाचं. तर हे सर्वांसाठी लागणारे नीटच्या रिझल्ट अगोदर तयार करण्यासारखे डॉक्युमेंट्स आहेत. तुम्ही हे सर्व डॉक्युमेंट्स चेक करून घ्याल आणि सोबत आता तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचे कॅटेगरीचे डॉक्युमेंट सुद्धा तुमचे तुम्ही तयार करून ठेवायलाच पाहिजे. या व्यतिरिक्त अजून काही माहिती लागत असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा संपर्क करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye. पण सबस्क्राईब करायला विसरू नका.